की राज्यात सोळा ऑक्टोबरपासून ते वीस ऑक्टोबरच्या दरम्यान दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. सोळा ऑक्टोबरला तो पाऊस काय होणार आहे, इकडे यवतमाळ जिल्हा, नांदेड जिल्हा, लातूर जिल्हा, परभणी जिल्हा, हिंगोली जिल्हा, धाराशिव जिल्हा, सोलापूर जिल्हा ह्या पट्ट्यामध्ये सुरुवात होणार आहे. सतरा ऑक्टोबरला काय परत काही भागात पडणार आहे. अठराला पुन्हा दुसरा वेगळा भाग जाणार आहे. असं करत करत एकोणीस, वीस, एकवीस, बावीसपर्यंत राज्यात विखुरलेला स्वरूपाचा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. खूप काही मोठा पडणार नाही, मुसळधार काही पडणार नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आता पाऊस आता परतीचा आहे, आता हे शेवटचाच पाऊस आहे, आता पाऊस निघून जाणार आहे आणि दोन नोव्हेंबरला मध्ये चांगली थंडी येणार आहे, म्हणून राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना अंदाज लक्षात घ्यायचा. ज्यांचं सोयाबीनचं शेत खाली झालं असेल तुम्ही तुमचं पेरणी करू शकता. त्याच्यानंतर ज्वारी पेरायची तर ज्वारी पेरू शकतात, हरभरा पेरू शकता, ओल हडकत असेल तर पेरू शकतात. पेरणीचा निर्णय तुम्ही तुमचा स्वतः घ्या, पेरायचा का नाही ते ठरवा. फक्त तुम्हाला एक सांगू इच्छितो, राज्यात मात्र सोळा ऑक्टोबर ते वीस वीस एकवीस बावीस ऑक्टोबरच्या दरम्यान दररोज वेगवेगळ्या भागात तुरळक ठिकाणी पाऊस पडणार आहे, खूप काही मोठा पडणार नाही, म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. हा केवळ अंदाज कशामुळे दिला की राज्यातल्या सर्व शेतकऱ्याचं सोयाबीन काढणं चालू आहे, कोणाचं सोयाबीन उघड्यावर आहे, मका देखील उघड्यावर कापून ठेवलेली, तर तुम्ही काय करा, सोळा तारखेपासून झाकण्याची तयारी ठेवण्याची तयारी करावी. आणि हे पाहू शकता आम्ही देखील हे सोयाबीन काढलं आणि हे रोटर देखील करणं चालू आहे. तर आता लगेच आम्ही देखील आता पेरणी एक दोन दिवसात लगेच सुरू देखील करणार आहे. आता ह्या दोन दिवसाच्या नंतर हे देखील आता याचे रोटावेटर सगळं झाल्याच्या नंतर पेरणीचा आम्ही देखील निर्णय घेणार आहेत, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. परत काय झालं, आता कांद्याचे म्हणजे ते बी टाकणं चालू होतं. कांदेवाल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आता कांदा टाकण्यासाठी देखील पोषक वातावरण आहे, कारण की झाला आता पाऊस, आता हे शेवटचा आहे, शेवटचा पाऊस सगळीकडे जास्त पडत नसतो, फक्त विखुरलेल्या स्वरूपाचा पडतो, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात सर्वदूर नाही पाऊस, पण सोळा ते ह्या चार पाच दिवस सोळा ताक सोळा तारखेपासून ते वीस एकवीस ऑक्टोबरपर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात पडणार आहे, म्हणून तुमचं कांद्याचं रोप टाकायचं तर ते देखील दाखवू शकता. त्याच्यानंतर हरभरा देखील पेरू शकता, ज्वारी देखील पेरू शकता. त्याच्यानंतर शेत देखील दुरुस्त करा, त्याच्यानंतर सोयाबीन देखील तुम्ही काय करा, सो तुमच्या सुड्या उघड्या असतील तर ते देखील झाकून घ्या, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर राज्यात काय होणार आहे, दोन नोव्हेंबरला थंडी देखील येणार आहे, म्हणून परत परत ते सांगायलो, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर काय होणार आहे, दीपावली झाल्याच्या नंतर राज्यात चांगली अशी खूप अशी धुई धुराळे धुके देखील येणार आहे दीपावलीमध्ये, दीपावली झाल्याच्या नंतर देखील येणार आहे. मग आपणच समजून घ्यायचं की आता पाऊस आता निघून गेला, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर थंडीची देखील चाहूल लागणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा.